बोईसर तारापूर एमआयडीसी बांधकाम विभागाच्या विरोधात आक्रमक झालेल्या स्थानिकांनी आज बोईसर खैरापाडा येथे महामार्गावर अपघातांमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. बोईसर तारापूर एम I D C आणि मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या एकमेव बोईसर चिल्लार मार्गाचं काम मागील चोवीस वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत असून यामुळे या महामार्गावर अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. चोवीस वर्षानंतर देखील या महामार्गाचं काम पूर्ण झालं नसून अनेक ठिकाणी अपूर्ण अवस्थेत असलेल्या महामार्गामुळे हा महामार्ग सध्या मृत्यूचा सापळा बनला आहे. या महामार्गावर दिवसाला हजारो अवजड वाहने ये जा करत असून या अपघातांमध्ये अनेक स्थानिकांनाही जीव गमवावा लागला आहे. मात्र एम I D C बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याने स्थानिकांनी आजपासून मृतांना श्रद्धांजली अर्पण करत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.